चित्तथरारक रोमहर्षक शिवकालीन साहसी क्रीडा प्रकाराने महासंस्कृती महोत्सवाला प्रारंभ. शुक्रवारपासून तीन दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी. राज्यात सुरू असलेल्या सांस्कृतिक महोत्सवातील एक अभिनव सुरुवात नांदेड जिल्ह्यातून आज झाली आहे. राज्याच्या संस्कृतीला उजागर करण्यासाठी आयोजित असलेल्या या कार्यक्रमाला नांदेड जिल्हा प्रशासनाने शिवकालीन साहसी क्रीडा प्रकाराची जोड दिली आहे. मैदानाशी संबंध तुटलेली पिढी या चित्तथरारक रोमहर्षक क्रीडा प्रकाराला बघून स्तिमित झाली. आजपासून पुढील पाच दिवस क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी नांदेडकरांना अनुभवायला मिळणार आहे. राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि नांदेड जिल्हा प्रशासन यांच्या समन्वयातून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त महासंस्कृती महोत्सव आजपासून सुरुवात झाला. आज सकाळी आमदार मोहनराव हंबर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवकालीन पारंपरिक खेळाच्या स्पर्धांनी या आयोजनाची सुरुवात करण्यात आली. यात खो-खो, कबड्डी, लेझीम, कुस्ती, मल्लखांब, आट्यापाट्या, लाठीकाठी, रस्सीखेच, गलका, लंगोरी या खेळाच्या आकर्षक प्रात्यक्षिकांचे उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. मोठ्या संख्येने शाळकरी मुले यावेळी उपस्थित होती. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर, उपविभागीय अधिकारी विकास माने, जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे, शिवछत्रपती पुरस्कार विजेते एस एम पटेल, अभिनेता सुशांत शेलार आणि पारंपरिक खेळाचे जिल्हा प्रतिनिधी, खेळाडू, प्रशिक्षक आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. खो खो, कबड्डी, लेझीम, कुस्ती, मलखांब, आट्यापाट्या, घुंगूरकाठी, लाठीकाठी, रस्सीखेच, गलका, लंगोरी आदी खेळांच्या संदर्भात अद्ययावत माहिती तसेच या खेळातील निष्णात खेळाडूंची प्रत्यक्ष उपस्थिती, त्यांच्याकडून झालेले सादरीकरण लक्षवेधी होते. या सर्व खेळाडूंचा यावेळी सत्कार करण्यात आला. या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे या खेळाचे प्रात्यक्षिकच नव्हे तर त्यांची स्पर्धा असून उद्या दुपारी तीन वाजता क्रीडा स्पर्धांचे बक्षीस वितरण होणार आहे. आजचे कार्यक्रम. कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान, नवा मोंढा, नांदेड येथे उद्या शुक्रवारी सायंकाळी ठीक सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत सुप्रसिद्ध सिने आणि नाट्य कलावंतांचे बहारदार कार्यक्रमांचे सादरीकरण होणार आहे. यात संकल्पना आणि दिग्दर्शन सुशांत शेलार यांचे असून निवेदन संदीप पाठक हे करणार आहेत. तर माधुरी पवार, अभिजित केळकर यांच्या नृत्यांचा कार्यक्रम होणार आहे. ज्ञानेश्वर मेश्राम, मनीष राजगिरे, पद्मनाभ गायकवाड यांच्यासोबत पंचेचाळीस कलाकारांचा संच गायनाचा कार्यक्रम सादर करणार आहे. तसेच नांदेड जिल्ह्यातील निमंत्रित प्रथितयश कलावंतांचे सादरीकरण होणार असून यात पाटागायन, लोकवाद्यवृंद, पारंपरिक मंगळागौर, द दंडार नृत्य, छत्रपती शिवाजी महाराज पोवाडा, सनई, हलगी वादन, लोकसंगीत, पारंपरिक कोलाम समूह नृत्य, लेहंगी नृत्य, दिवळी लोकनृत्य आणि छत्रपती शिवाजी महाराज दर्शन इत्यादी कार्यक्रमांचं सादरीकरण करण्यात येणार आहे. प्रवेश निशुल्क आणि पासेसची गरज नाही. जिल्हा प्रशासनाने हा कार्यक्रम सामान्यातील सामान्य माणसाने बघावा यासाठी आयोजित केलेला आहे. यामुळे कोणत्याही प्रवेशिका या ठिकाणी आवश्यक नाही. जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने आपल्या कुटुंबासह या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी केले आहे. सतरा ते एकोणीस काळात विविध आयोजन. उद्याच्या सांस्कृतिक सोहळ्याच्या सुरुवातीनंतर सतरा फेब्रुवारीला आदिमाया आदिशक्ती तर अठरा फेब्रुवारीला सिने नाट्य कलावंतांच्या सहभागातील जल्लोष कार्यक्रम होणार आहे. हे दोन्ही कार्यक्रम कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान, नवा मोंढा, नांदेड येथे होतील. यावेळी नागरिकांनी कृषी उत्पन्न बाजार समिती मैदानावरील प्रदर्शनीय दालनांना भेट द्यावी ही विनंती करण्यात आली आहे. या ठिकाणी खरेदी करण्यासाठी विविध वस्तू तसेच बचत गटांचे स्टॉल असणार आहेत. खाण्यापिण्याची देखील अनेक स्टॉल या ठिकाणी उपलब्ध आहेत. शिवचरित्रावरील आधारित रांगोळी स्पर्धा प्रदर्शन अठरा ते एकोणीस फेब्रुवारीला I T I college Nanded इथे दहा ते आठ या कालावधीमध्ये संपन्न होत आहे. सांस्कृतिक मेळाव्याच्या निमित्ताने प्रशासनाने भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन केलं असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. पहा सविस्तर वृत्त.
महासंस्कृती महोत्सवानिमित्त आपण पाच दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे आणि त्यातलं पहिलं पुष्प म्हणजे शिवकालीन पारंपरिक मैदानी खेळ यांचं आज आपण उद्घाटन केलं. या ठिकाणी आट्यापाट्या, खो खो, कबड्डी, कुस्ती, लगोरी, दांडपट्टा, लाठीकाठी, गतका अशा सगळ्या जे काही आपले पारंपरिक खेळ आहेत आणि खेळासोबत ते व्यायामाचे प्रकार आहेत आणि एका प्रकारे युद्धकलेचं प्रशिक्षण सुद्धा यामधल्या काही खेळांमध्ये होतं, त्यांचं आज प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. आगामी दोन दिवस याच्या स्पर्धा या ठिकाणी असतील आणि या पूर्ण कार्यक्रमामध्ये क्रीडा विभाग असेल, पोलीस विभाग असेल, महसूल विभाग असेल, या सगळ्यांनी, महानगरपालिका आहे, या सगळ्यांनी खूप महत्त्वाचं मार्गदर्शन केलं. सगळ्या वेगवेगळ्या खेळाच्या ज्या संघटना आहेत त्यांचे पदाधिकारी, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि इतर सगळे जे सहभागी खेळाडू आहेत या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. त्यांच्या सहयोगाशिवाय हा एवढा चांगला कार्यक्रम आपण करू शकलो नसतो. सगळ्यांचे आभार.
महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाने जे महाकालीन महाकालीन क्रीडा हा कार्यक्रम ठेवलेला आहे, खरोखरच या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं मनापासून अभिनंदन करतो. कारण महाकालीन हे खेळ, खेळाची ऊर्जा, महाकालीनाचं महत्त्व या ठिकाणी कमी झालेलं आहे. शिवकालीन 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 खेळाचं महत्त्व कमी आहे. बघितलं असताना शिवकालीन खेळ हे असे होते, लाईट नसताना सुद्धा लाईट नसताना नुसता, सुविधा नसताना नुसता त्या त्याच्यातून लोकांचे शरीराची सृष्टी असो, कुठला अटॅक येत नव्हता, कुठलं त्या त्याच्यामध्ये त्या खेळामध्ये एक चांगली भावनिकता राहत होती. आज दोघं एकूण एकाच्या विरोधात लढल्यानंतर दोघं एका ताटाखाली खात होते. असं ह्या मा शिवकालीन खेळाचं म महत्त्व होतं. आणि कुठंतरी हे पुरातन आपलं कुठंतरी लपत आहे आणि ल लपत असलेलं पुरातन आज या आज पिढीला दाखवण्याकरता महाराष्ट्र शासनानं कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणून त्या कार्यक्रमामध्ये आताच माझ्या हातानं उद्घाटन झालं. त्या कार्यक्रमाला उपस्थित आले आपल्या नांदेड जिल्ह्याचे कलेक्टर अभिजित राऊतजी, एस पी साहेब कोकाटे, तिथून आपल्या नांदेडचे तहसीलदार वरटकर, हे सर्व कार्यक्रम होते. आणि कार्यक्रमाला चांगले या ठिकाणी खेळाडू आलेले आहेत आणि ते कार्यक्रम पूर्णपणे पार पडेल अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.